News, मान तालुक्याचा बुलंद आवाज. पांगरी तालुका माण येथे बोलेरो गाडी ट्रॅक्टरला धडक दिल्यामुळे अपघातात दोन ठार, चार जखमी झाल्याची घटना घडलेली आहे. पांगरी तालुका माण येथे फलटण दहिवडी रस्त्यावर हा अपघात झालेला आहे. यामध्ये बोलेरो गाडीत असणारे दोन जण जाग्यावर ठार झाले तर चार जण जखमी झालेले आहेत. रस्त्याच्या कडेला अंधारात उभा केलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीमुळे हा अपघात घडलेला असून बोलेरो गाडी ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला जोरदार धडकली. या धडकेमध्ये दोन जण ठार झाले असून चार जण जखमी झालेले आहेत. याबाबत दहिवडी पोलिसांमध्ये अनिल भगवान तामखडे, राहणार भिकवडी, तालुका खानापूर यांनी तक्रार दिली असून याबाबत अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार मोठे हे करीत आहेत. याबाबतची घटना अशी, 21/5/24 रोजी सायंकाळी 8 वाजण्याच्या सुमारास MH 11 BH 1539 वरील चालक हा फलटण ते दहिवडी रोडने दहिवडी बाजूकडे येत असताना मौजे पांगरी, तालुका माण गावच्या हद्दीमध्ये बसस्टॉपपासून जवळ फलटण रस्त्याच्या बाजूला 50 मीटर अंतरावर एक लाल रंगाचा बिगर नंबर प्लेटचा मॅसी फर्ग्युसन कंपनीचा ट्रॅक्टर चालकाने उभा केलेला होता. या चालकाचं नाव आहे मोहन साहेबराव पांढरे, राहणार वावरहेरे, तालुका माण, जिल्हा सातारा. यांनी हा ट्रॉलीचा ट्रॅक्टर रस्त्याच्या कडेला रिफ्लेक्टर नसलेला उभा केलेला होता. यामध्ये या ट्रॉलीमध्ये यारीच्या लोखंडी पाईप भरून डांबरी रस्त्यावर धोकादायक उभा करून हा निघून गेलेला होता. अपघातात कारणीभूत होऊन तक्रारदार यांनी चुलत भाऊ संपत केरू तामखडे वय 65, आर्या बाबूराव तामखडे वय 6 यांच्या मृत्यूस कारणीभूत झालेला आहे. तसेच चुलती मालन संपत तामखडे, दोन भावजया नीलम बाबूराव तामखडे, विद्या राहुल तामखडे, पुतण्या धनश्री हिंदवी तामखडे हे किरकोळ जखमी झालेले आहेत. याबाबत दहिवडी पोलिसांमध्ये ट्रॅक्टर चालकावर आणि मालकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून ट्रॅक्टर चालकाचं नाव आहे मोहन साहेबराव पांढरे, राहणार वावरी, तालुका माण. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार मोठे हे करीत आहेत. आपण पाहतात मान.